नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीच्या विरुद्ध मनवा केस लढत असते, परंतु मनवाने आता खूप हुशारीने अबोलीला अडकवलेलं असतं. कारण अबोलीने जे काही मुद्दे घरामध्ये मनवाला सांगितलेले असते त्याचा वापर उलटा मात्र आता मनवा कोर्टामध्ये करत असते की तुम्हाला तर माहिती आहे ना की कसं करता म्हणून. तेव्हा मात्र अबोली म्हणते मला हे काहीच माहिती नाहीये. तर तेव्हा मात्र आता मनवा तिला शब्दांमध्ये अडकवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आपल्या नजरेने किंवा एखाद्याला आपण ताब्यामध्ये कसं करू शकतो हे मात्र ती तिला विचारते. परंतु आता लगेचच अबोली म्हणते मला असं काही करता येत नाही. परंतु अबोली तिच्याशी जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र आता मनवा पूर्णपणे तिच्याकडेच बघत असते आणि तिने तिला कसं वशीकरण केलं आहे हे मात्र ती कोर्टामध्ये दाखवते. दुसरीकडे एक वकील आता मनवाला सांगत असतो की तुम्हाला ॲडव्होकेट मनवा तुम्हाला आवाज देत आहे जज साहेब. परंतु आता मनवा फक्त अबोलीच्या नजरेकडे बघत असते आणि आता ती त्या वकिलावर हल्ला करते. हे बघून आता कोर्टामध्ये मोठा गोंधळच उडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलमध्ये नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.